रामकृष्ण हरी. भाग्योदयमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पहिला जो मी व्हिडिओ बनवला होता गुरु संदर्भातला, की चौथा, आठवा, 12वा गुरु कन्येस असल्यास लग्न करू नये, मुलाचा इथं संबंध नाही. तरीही आमच्या मुलांच्या आयांचे, वडिलांचे मला फोन येतात, सर लवकर काहीतरी केलं पाहिजे, सीझन संपत आला आहे, मुलाचा गुरु बदलतोय, 14 मेला गुरु बदलणार आहे. तर मला सर्वांना हे विनंती आहे की मी जी गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहे ती शास्त्रामधली लिखितमधली आहे, ही माझ्या मनाचं काहीही सांगत नाही. त्यामुळं एक गोष्ट पुन्हा एकदा सांगतो, मुलाला गुरुबल पाहिलं जात नाही. गुरुबल हे फक्त मुलीला पाहायचं असतं, तेही चौथा, आठवा आणि 12वा गुरु. आणि त्याची कारणं आहेत की चौथा, आठवा, 12वा गुरुच का पाहायचा असतो. तर एक छोटंसं शास्त्रातलं तुम्हाला सांगून ठेवतो. ज्या वेळेला चौथा गुरु असतो तर चौथा गुरुमध्ये गुरु हा वैराग्याचा कारक आहे, हे लक्षात ठेवा. आणि चौथं स्थान आपल्या कुंडलीमधलं हे सुखस्थान आहे, जिथं भौतिक सुख आपल्याला पाहायचं असतं, घर, गाडी, बंगला याचं सुख. जर चौथ्या घरामध्ये गुरु गेला तर भौतिक सुखाचा प्रॉब्लेम हा येतो आणि लग्न तूर्त झालेल्या मुलीला त्याचं सुख उपभोगता येत नाही, म्हणून चौथा गुरु नको म्हणून सांगितलंय. तर चौथा, आठवा, 12वा गुरु हा कन्येस असल्यास लग्न करू नये असा नियम आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, तर आता मंगळाविषयी. आता मंगळाच्या बाबतीत सुद्धा फार समज गैरसमज लोकांच्या मध्ये पसरवले गेलेले आहेत. तर मंगळाच्या बाबतीतलं पण एक गणित आहे, ते मी तुम्हाला सांगतो. मंगळ हा जर तीक्ष्ण किंवा क्रूर नक्षत्रामध्ये असेल पत्रिकेमध्ये तर किंवा तरच मंगळ दोष मानला गेलेला आहे. इतर मंगळाला कुठलाही दोष नसतो. जी घरं मंगळाच्या दोषासाठी दिलेली आहेत ते पहिलं, चौथं, सातवं, आठवं आणि 12वं घर. या घरामध्ये जर मंगळ असेल आणि तो त्या त्या नक्षत्रांमध्ये असेल, म्हणजे तीक्ष्ण किंवा क्रूर नक्षत्रांमध्ये असेल तरच तो मंगळ दोष आहे, इतर मंगळाला दोष नाही.
तर आता तीक्ष्ण नक्षत्रे कोणकोणते आहेत? तर तीक्ष्ण नक्षत्रे तुम्हाला सांगतो, आर्द्रा, आश्लेषा, ज्येष्ठा व मूळ ही तीक्ष्ण नक्षत्रे आहेत. आणि क्रूर नक्षत्रे कोणकोणते आहेत? तर मघा, भरणी, पूर्वा, पूर्वाषाढा आणि पूर्वा भाद्रपदा ही क्रूर नक्षत्रे आहेत. तर तो मंगळ आपली पत्रिका जी आपण छापेल पत्रिका गुरुजींच्याकडनं घेतलेली असते त्याच्यामध्ये कुठला ग्रह कोणत्या नक्षत्रामध्ये आहे, कोणत्या राशीमध्ये आहे याचं विवरण तिथे एका पानावर दिलेलं असतं. त्याच्यामध्ये तुम्ही चेक करू शकता मंगळ कोणत्या राशीमध्ये आहे आणि त्याच्या पुढे त्याचं नक्षत्र कोणतं आहे. जर ह्या क्रूर किंवा तीक्ष्ण नक्षत्रांमधील मंगळ असेल तरच मंगळाला दोष आहे, इतर मंगळाला दोष नाही. आणि मंगळ दोषासाठी तुम्ही कुंभ विवाह विधी मुलीसाठी असेल, मुलासाठी अर्क विवाह विधी असेल किंवा मंगळ शांती असेल किंवा मंगळाचे विविध उपाय आज प्रचलित आहेत, म्हणजे संकष्टीचा उपवास करणं, गणपतीला जाणं, गणपतीला दुर्वा वाहणं, हे ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मंगळ दोष हा वय वर्ष 15 ते वय वर्ष 25 या कालावधीमध्ये जास्त त्रास देतो. ज्याला मंगळ कडक दोष आहे तर त्यांनी शक्यतो वय वर्ष 25 नंतर लग्नाचा विषय घ्या. 25च्या पुढं, आणि आता बऱ्यापैकी 25च्या पुढंच मुलांचे लग्न किंवा मुलींचे लग्न होत आहेत, तर त्याच्यामुळं तुम्ही लग्नाचा जो विषय आहे तो या कालावधीमध्ये 25 वर्षांनंतर केला तर मंगळाचा कुठलाही दोष लागण्याचं काही कारण नाही आहे. त्यामुळे त्या गोष्टीकडं तुम्ही तो तरी काय लक्ष देऊ नका आणि चांगल्या पद्धतीनं मुलांची मुलींचे लग्न लवकरात लवकर करणं हे गरजेचं असतं. तर आता दुसरी गोष्ट, आता आमचं Bhagyodaya Vadhu Var Suchak केंद्र जे आहे ते दर आठवड्याला शनिवारी रविवारी वेगवेगळ्या क्षेत्रातील, म्हणजे आता जस्ट आता ह्या उद्या आजच्या रविवारी आपण एक गेट टुगेदर आयोजित करतोय. पूर्वी पण आम्ही गेट टुगेदर आयोजित केले होते, तर त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं लग्न ठरतात. कारण आज आपण बघतोय की कॉल ज्यावेळेला आपण एखाद्या मुलीच्या पालकांना किंवा मुलाच्या पालकांना केला जातो तर त्याचा पाहिजे तसा रिस्पॉन्स आपल्याला मिळत नाही. कारण बायोडाटा पाठवला की तो बायोडाटा कितपत पाहिला जातो किंवा त्याच्यावर विचार कितपत केला जातो याच्यावर थोडीशी साशंकता आहे. पण ज्यावेळेला गेट टुगेदरला लोक समक्ष भेटतात एकमेकांशी त्यावेळेला समज गैरसमज दूर होतात आणि घरी त्यांचा बघण्याचा कार्यक्रम निश्चित होतो आणि लग्न हे फास्ट ठरतात. तर तुम्ही भाग्योदय आमच्या वधूवर सूचकशी कायम संपर्कात राहा. चांगला बायोडाटा मुलींचा मुलांचा असेल तर आमच्याकडे नोंद करा. नोंद केल्यानंतर तुम्हाला त्याचे चांगले बेनिफिट्स मिळतील. तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दुसऱ्या आणखीन माहिती जी तुम्हाला उपयोगाला येईल अशा पद्धतीची, कारण उपाय महत्त्वाचे आहेत. ज्यांना लग्नाला अडथळे येत आहेत तर त्यांच्यासाठी छानसे एक 2-3 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.